जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
21 ऑगस्ट रोजी माणगाव साईनगर पूर्व येथील श्री स्वामी समर्थ मठात श्रावणी गुरुवार मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा होणार आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आदेशावर निष्ठा ठेवणारे भक्त माणगाव तालुक्यात मोठ्या संख्येने आहेत. याच भक्ती आणि श्रद्धेतून साईनगर पूर्व येथे श्री स्वामी समर्थ मठ उभारण्यात आलं. येथे दररोज सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती केली जाते, तर प्रत्येक गुरुवारी असते विशेष महाआरती आणि महाप्रसाद. शेकडो भक्तगण या भक्तिमय सेवेत सहभागी होतात. यावर्षी 21 ऑगस्ट श्रावणातील शेवटचा गुरुवार या दिवशी मठात विशेष सांप्रदायिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या दिवशी भजन, स्वामी महाआरती आणि महाप्रसाद यांचा भाविकांना लाभ मिळणार आहे. या पवित्र सोहळ्यासाठी माणगाव तालुक्यातील सर्व स्वामी भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन मठाचे अध्यक्ष ॲडव्होकेट केदार गांधी, उत्सव समिती अध्यक्ष दीपक मोरे आणि सर्व सदस्यांनी केले आहे.
2 वर्षापूर्वी काही लोकांनी, माणगावातल्या स्वामी भक्तांनी इच्छा व्यक्त केली होती की स्वामींचं मंदिर, मठ माणगावमध्ये व्हावा आणि जे स्वामी भक्त होते त्यांना एकत्रित करून या ठिकाणी मठाचं बांधकाम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. 26 डिसेंबरला ओपनिंग झालं. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी भरपूर स्वामी स्वामी भक्तांची या ठिकाणी गर्दी असते. प्रत्येक गुरुवारी आपण मठामार्फत या ठिकाणी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी महाप्रसाद देण्यासाठी सुद्धा स्वामी भक्त इच्छुक असतात, तर त्या त्या स्वामी भक्तांच्या नावाने आम्ही या ठिकाणी महाप्रसाद देतो या मठामार्फत. आणि स्वामी समर्थ उत्सव कमिटी आम्ही स्थापन केली आणि त्या कमिटीमार्फत आम्ही साधारण वर्षभरामध्ये 3 कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ठरवलेलं होतं. त्याप्रमाणे या ठिकाणी स्वामींचा प्रकट दिन आम्ही या ठिकाणी साजरा केला. त्यानंतर नुकताच आम्ही या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रमसुद्धा आम्ही साजरा केलेला होता. तर या दोन्ही कार्यक्रमाला आम्हाला चांगला प्रतिसाद लाभला. साधारण 3,000 ते 3,500 भाविक या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते.
श्री स्वामी समर्थ. साईनगर पूर्व माणगाव या ठिकाणी स्वामी समर्थ मठाची स्थापना करून ॲडव्होकेट केदारजी गांधी साहेब आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारी मंडळाने खूप मोठं पुण्याचं काम केलेलं आहे. साईनगर पूर्व या ठिकाणी स्वामींचं आगमन झाल्यापासूनच इथलं परिसर अतिशय प्रसन्न आणि भक्तिमय झालेला आहे. दर गुरुवारी मोठ्या संख्येने भक्तजन या ठिकाणी येऊन स्वामींची सेवा करतात, आरती आणि महाप्रसादाचा लाभ देखील घेत असतात. नित्यनेमाने दर नेहमीच सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता स्वामींची सेवा, आरती आणि प्रसाद या ठिकाणी होत असतो. तर अशा या वातावरणाला पावित्र्याची महिमा दिलेले स्वामींची कृपा आलेल्या सर्व भक्तांवरती कायम राहो आणि स्वामींचं जे वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याची प्रचिती इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला अनुभवायास मिळत असते. अशी स्वामींची कृपा सर्व भक्तांवरती कायम आणि अखंड राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि त्या निमित्ताने संध्याकाळी 7 वाजता महाआरती आणि भजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.